प्रथम आज 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो. आज या शुभ दिवसाच्या अनुषंगाने आम्ही मागच्या 10 दिवसांमध्ये सर्वप्रथम कार्यशाळा आयोजित केल्यात, ज्या कार्यशाळेमध्ये आम्ही एक शासनाने जी दिलेली नियमावली आहे, कार्यपद्धती आहे, त्या अनुषंगाने काही सूचना दिल्यात. तीच प्रोसिजर जी आहे मी आपणास सांगू इच्छितो. सर्वप्रथम ज्या लोकांना, ज्या नागरिकांना कुणबी सर्टिफिकेट मिळण्यासाठी अर्ज करायचा आहे, त्यांनी त्यांचा अर्ज हा तलाठी कार्यालय किंवा ग्रामसेवक किंवा तहसीलदार यांच्याकडे सरळ अर्ज करू शकतात. हा अर्ज आल्याच्या नंतर तहसीलदार यांची एक 25 जानेवारी 2024 अन्वये एक समिती गठीत केलेली आहे, ज्याला आपण वंशावळ स्क्रुटिनी समिती म्हणतो आपण. तर तहसीलदार यांच्या स्क्रुटिनी करतील आणि त्या सर्व नागरिकांचे अर्ज गृह चौकशीसाठी, स्थानिक गृह चौकशीसाठी पाठवतील. स्थानिक गृह चौकशी जी आहे ती तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक अशा तिघा जणांची असणार आहे. त्या स्तरावरून ते मानीव दिनांकाचा स्थानिक रहिवासी 13 ऑक्टोबर 1967 या दिनांकाच्या पूर्वी स्थानिक रहिवासी होते का, हे एक गोष्ट लक्षात घेतील. दुसरी गोष्ट आहे की ते स्वतः प्रतिज्ञापत्र देतील की त्यांच्या वंशावळामधील ज्या एखाद्या त्यांच्या भावकीमधील एखाद्या व्यक्तीला सर्टिफिकेट मिळाला असेल, ती व्यक्ती आणि त्यांचं नातं जे आहे ते कुणबी आहे असं प्रतिज्ञापत्र लिहून देतील. तिसरी गोष्ट, ज्या व्यक्तीचं कास्ट सर्टिफिकेट मिळालेलं आहे यापूर्वी, ती व्यक्ती देखील प्रतिज्ञापत्र लिहून देईल की बा हा जो व्यक्ती आहे अर्जदार, हा आमचा नातेवाईक आहे किंवा आमच्या नातेगोत्यातला आहे म्हणून. आणि चौथी गोष्ट, त्या व्यक्तीचं स्वतःचं कास्ट सर्टिफिकेटसुद्धा ते लावून देतील. अशा प्रकारे फक्त या चार गोष्टीची पूर्तता केल्याच्या नंतर गृहचौकशी अहवाल स्थानिक ग्रामस्तरीय समितीमार्फत अवगत केला जाईल. त्याच्यावर त्यांची इतरही काही मुद्दे घेतले जातील, जसे की त्यांचा सण कोणता आहे, त्यांचे गावामधील रहिवासी म्हणून त्याच गावामध्ये होते का, बाकीचे सुद्धा अजून काही सामाजिक जे काही असणार आहेत विषय ते त्यामध्ये घेतील गृह चौकशीमध्ये. आणि त्यानंतर ते तहसीलदार लेवलवर तालुकास्तरीय समितीवर त्याचा छाननी होईल गृह चौकशीची आणि त्या कागदपत्रांची. त्यावरून तहसीलदार हे आणि त्यांच्यासोबतची समिती त्यावर निर्णय घेईल. आणि हे घेतल्याच्या नंतर ही जी दोन कागदपत्रे आपण पाहिली होती, एक तालुकास्तरीय समितीची छाननी अहवाल आणि दुसरी गोष्ट म्हणजे गृह चौकशी अहवाल, हे दोन सर्टिफिकेट्स प्लस त्यांचं प्रतिज्ञापत्र आणि कास्ट सर्टिफिकेट नातेवाईकाचं, ह्या ज्या चार पाच गोष्टी आहेत या सगळ्या जोडून सेतूमध्ये नागरिक लोक जातील आणि सेतूमध्ये अपलोड केल्याच्या नंतर ते तहसीलदार यांच्या लॉग इनवरून परत एकदा SDO यांच्या लॉग इनवर येईल. अशा पद्धतीने ही प्रक्रिया पूर्ण होईल. त्यानंतर त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं जाईल.
आज 17 सप्टेंबर या रोजी आम्ही या मागच्या 8-10 दिवसांमध्ये सर्व नागरिकांना अर्ज करण्यासाठी सूचित केलं होतं. त्यानुसार काही नागरिकांनी अर्ज केले. छाननी समितीने सध्यापर्यंत 2 प्रमाणपत्र देण्याबाबत शिफारस केली. त्या अनुषंगाने आजच्या दिवसाचे औचित्य साधून आज आपण नवीन जी.आर.प्रमाणे 2 कुणबी प्रमाणपत्र या ठिकाणी निर्गमित केलेले आहेत.